आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाशिक जिल्हा पुणे शहर सांगली जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा अशा रत्नागिरी जिल्हा अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून तिथल्या वेगवेगळ्या वेग वेग तालुक्यातून अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला कोण जिल्हा परिषदेचे माझी पदाधिकारी होते महादेवराव बाबर स्वतः माजी आमदार म्हणून त्यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं दोन उपमहापौर माझी बंडू गायकवाड आणि निलेश मगर ते त्या ठिकाणी होते योगेश त्याच्यामध्ये होते त्याचबरोबर असे अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सगळे महत्त्वाचे लोक म्हणजे त्र्यंबकेश्वर आणि त्या भागातले क्षेत्र बरेचसे इतर राजकीय पक्षातले लोक आले ते सांगत होते की जवळपास तिथं आता समोरच्या बाजूला फार काही पदाधिकारी राहिलेले नाहीत असं ते त्यांच्या उत्साहाच्या भरामध्ये सांगत होते आम्ही त्यांचं व्यवस्थितपणे स्वागत केलं थोडीशी गर्दी होती त्याच्यामुळं जे काही इस सांगायचं ते मी भाषणामध्ये त्यांना सांगितलेलं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या पक्ष पद्धतीनं पक्ष वाढवण्याचं काम करत आहे आम्ही पण त्यामध्ये आमच्याकडे अनेक कार्यकर्ते येतात अनेक महिला येतात से ह्याच्यामध्ये सेवा दलाच्या पण काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा पूर्वी त्यांचं नाव जाधव होतं आडनाव आता चव्हाण झालेलं आहे त्या पण म्हणत होत्या मला की बाबा आम्ही राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रामध्ये सतरा दिवस चाललेल्या होत्या परंतु त्यांचं आता मतपरिवर्तन झालं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक महिला भगिनींना त्या घेऊन आलेल्या होत्या त्यांनी पण प्रवेश केला असं वेगवेगळ्या वयोगटातील वेग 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 महिला असतील तरुण असतील मधल्या वयातले असतील काही वडीलधारी असतील अशा या बऱ्याचशा भागातनं वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या सहकाऱ्यांनी वेगवेगळ्या नेत्यांनी प्रवेश केला आणि त्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलं कुठलं राष्ट्रवादी यांनी नाराजी प्रकाश आंबेडकर आणि हसन ऐका ऐका त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना त्यांनी एवढंच सांगितलं की आम्हाला पण आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो राज्यामध्ये त्यावेळेस आमच्याही कोल्हापूरवासियांचं काय म्हणणं आहे हे आपण ऐकून घ्यावं त्या गोष्टीच्याकरता आम्हाला वेळ द्यावा असं त्यांनी तिथं सांगितलं मुख्यमंत्री म्हणाले की ठीक आहे आम्ही ती गजानं तुम्हाला वेळ देऊ तुमचं म्हणणं ऐकून घेऊ जिथं लोकांचा विरोध असेल तिथं करायचं काही कारण नाही त्याच्यामध्ये काही मार्ग देखील बदलण्याच्या बद्दलचा आपण प्रयत्न करू असं सांगितलं नाही अजून सगळ्या निकाल लागलेला नाही अजून काउंटिंग चाललेलं आहे काउंटिंगला आज रात्री पण होईल असं मला वाटत नाहीये सगळं काउंटिंग झाल्यानंतर मी त्याबद्दल माझं प्रतिक्रिया देईन आज एकनाथ शिंदेच्या दालनामध्ये मंत्र्यांची बैठक झाली पुन्हा एकदा तेच होताना ऐक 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 तुला काही माहीत नसतं तू उगीच काहीतरी जोडाजोडी करतो प्रत्येक पक्ष <laughs> म्हणजे आम्ही पण ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो हे आत्ताच नाही माझे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची राष्ट्रवादी पण घ्यायची आताही राष्ट्रवादी घेते शिवसेना घेते त्याच्यात बिघडलं काय बैठक त्यांनी कुठले विषय आहेत साधारण त्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा करतात कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात आम्ही पण चर्चा करतो आम्ही पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही मतं असू शकतात त्यामध्ये समजून घेतो अशा पद्धतीने चालते ते लगेच वेगळं त्याला काहीतरी स्वरूप देऊ नकोस परंतु दादा या सगळ्या संदर्भातल्या बातम्या मात्र माध्यमांमध्ये वेगळ्या पाहायला हे आपण देता आपण अर्थ खात्यावरती वॉच ठेवायला सांगितलं ठेवा ना त्यांनी पण ठेवा ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे त्यांचं सगळ्यांचं स्वागत अरे कुणी केली केली तुला तुला कोण सांगितलं तुला कोण म्हणलं मला ना नाव सांग कारण मी कॅबिनेटला जिथं बसतो माझ्या शेजारी एकनाथराव असतात आणि त्यांच्या शेजारी जे असतात त्यांच्या शेजारी चीफ शेखरजी असतात एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी काही माझ्याकडे आम्ही काय करतो तुमच्या जास्त येत नाही मी माझ कामाचा आठ वाजता आज मंत्रालयात हे बघून हे बघ रेकॉर्ड बघ त्याच्यावर मी आपलं काम करत असतो तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरा त्या बातम्या तथ्यही नाही त्या बातम्यात काही अर्थ नाही ठीक आहे ते तर त्यांचं मत आहे

आणि एक वर्षाने तू माझ्याकडे पुन्हा कारखाना बघायला मी भाव पण चांगला देतो मला स्वच्छतेची नीटनेटकेपणाची बारीक सारीक गोष्टी पाहिजे आवड आहे तो प्रत्येकाला वेगवेगळ्या आवडी असू शकता कारखाना नीट चालला पाहिजे कुठली संस्था नीट चालली पाहिजे आर्थिक शिस्त असली पाहिजे तिथं कुठंही वेडेवाकडे प्रकार अजिबात होता कामाने ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे नाही त्याबद्दल त्या देवेंद्र फडणवीसजी एकनाथराव शिंदेजी अजित पवार चंद्रशेखर बावनकुळे सुनील तटकरे आणि काय त्यांचं एकनाथराव शिंदे यांनी ज्यांच्यावर जबाबदारी दिली असेल ते बसून त्याबद्दलचा निर्णय घेतील मधल्या काळात एक कमिटी केलेली होती आत्ता त्यांची मिटिंग चाललेली आहे महायुती सरकारची समन्वय समिती त्यामध्ये आमच्या वतीनं सुनील तटकरे आणि हसन मुश्रीफ आहेत शिवसेनेच्या वतीनं उदय सामंत आणि शंभूराज देसाई आहेत आणि भाजपच्या वतीनं रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे हे सहा जण बसतात चर्चा करतात कुठं काही असेल तर त्याबद्दलची साधक बाधक चर्चा होऊन मार्ग काढतात जिथं त्यांना मार्ग निघत नसेल ती गोष्ट आम्हाला तिघांना सांगतात मग आम्ही तिघं मार्ग काढतो असं आमचं चाललंय अजिबात नाही रे तू नको तुला काय दुसरी काही मुस्लिम नेत्यांनी तक्रारी केल्या हो होत्या पत्र सुद्धा दिलं होतं कशाबद्दल भोंग्यांसंदर्भात जे मस्जिदीवरचे भोंगे असतात त्या संदर्भात त्याच्यात एक मिनिट पत्रकार मित्रांनो सुप्रीम कोर्टाने त्याच्याबद्दल भोंग्याचा आवाज किती असावा त्याबद्दलचा क्लिअर सूचना दिलेल्या आणि त्याच्यामुळे त्यां सगळ्यांचं म्हणणं आहे की त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करा। करा। या सगळ्या महायुती महायुतीमध्ये जे पक्षप्रवेश होत आहेत त्यामध्ये खरंतर भाजप शतप्रतिशत पद्धतीने उतरताना पाहायला मिळतंय तुमचे जिथे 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 पराभूत उमेदवार आहेत तिथे तिथे शिवसेना आणि भाजप उमेदवार घेताना पाहायला मिळतात आम्ही आमच्या तिघांच्या संदर्भात जी चर्चा करायची आहे आमचे महायुतीचे घटक म्हणून

शरद पवार दिलेली होती का संदर्भात कसली येण्याच्या संदर्भात तुमच्या मला त्याच्या संदर्भामध्ये माझा वरिष्ठ कोणी बोललेलं नव्हतं परंतु तिथले अध्यक्ष शिवाजीराव नानासाहेब जगताप ज्यांना एस एन जगताप वकील नावाने ओळखलं जातं ते माझ्याशी त्या ठिकाणी बोलत होते चर्चा माजी, दोन तीन वे चर्चा होती तो हिंदी में प्रधानमंत्री जी पे ईरान और इजराइल को लेकर युद्ध शुरू है वहाँ पे ईरान को कांग्रेस सपोर्ट करते हुए नजर आ रही है लेकिन प्रधानमंत्री मोदी जी हमेशा शांति की अपील कर रहे हैं इसे आप किस तरीके से अरे वो में किस में वॉर हो रहा है ईरान और इसराइल उसके बारे में जब ऐसे कोई सिचुएशन तैयार हो जाती है तो उसके बारे में हमेशा जब भी अपना अपने या वॉर हुआ है तब पूरे भारत के लोग जो भी प्राइम मिनिस्टर रहते हैं उनके पीछे खड़े हो जाते हैं ये अभी जो वॉर चालू है ज़्यादा करके हमेशा भारत के जो भी प्रधानमंत्री थे उन्होंने वॉर नहीं होना चाहिए सबने अपने अपने ढंग से काम करना चाहिए ऐसा हमेशा कहा है तो फिर उसी रास्ते से वो और किसी को उसकी बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ती है बहुत आ, जो पब्लिक फिगर रहती है या कॉमन मैन रहता है ज़्यादा करके कॉमन मैन तो उनको बहुत परेशानी झेलनी पड़ती है तो इसीलिए इसमें शांति होनी चाहिए रास्ता निकालना चाहिए और आगे जाना जाण्यासाठी मेरी भूमिका है हमारे आमची भूमिका ही आहे काल मुख्यमंत्र्यांनी मीटिंग घेतली मला असं वाटतं की पहिली दुसरी तिसरी चौथी मध्ये हिंदी असू नये पाचवीपासून हिंदी असावं पहिलीपासून मराठीच त्यांना शिकावं शिकवावं मराठी लिहिता वाचता त्यांना यावं आता आपण पहिलीपासून सेमी इंग्रजी पण सुरू केलेलं आहे साधारण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचं पण मत असंच येतं की भाषा कुठली शिकू नये ह्या मताची कुणीच नाही परंतु फर्स्ट स्टँडर्डमध्ये त्या मुलांच्यावर खूप काही वेगवेगळ्या प्रकारचं बर्डन टाकणं हे योग्य नाही आणि तुम्हाला पत्रकार मित्रांनो सगळ्यांना माहिती आहे ज्यावेळेस ते पहिलीपासून मराठी लिहायला वाचायला शिकतात त्यावेळेस त्यांना हिंदी पण लिहिता आणि वाचता येतं लिहिता आणि वाचता येतं कारण दोन्ही भाषा साधारण सारख्याच म्हणजे लिहिण्याच्या बाबतीत त्याच्यामध्ये सारख्याच आहेत फक्त बोलण्याच्या संदर्भात पाचवीपासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही तेव्हा पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी इसके बारे में हमारी कल सीएम साहब ने मीटिंग बुलाई थी आज उसके बारे में चर्चा सब कर रहे थे आ, अलग अलग लोगों का अलग अलग कहना है हमारा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का कहना ऐसा है कि फर्स्ट स्टैंडर्ड से मराठी ये अपनी महाराष्ट्र की मातृभाषा है उस भाषा को पंत प्रधान नरेंद्र मोदी साहब ने अभिजात भाषा का दर्जा दिया है इसीलिए ये बहुत पुरानी लैंग्वेज है भाषा है तो इसीलिए उसमें ही बच्चों को सिखाना चाहिए बच्चों ने पढ़ना चाहिए फर्स्ट स्टैंडर्ड से फोर्थ स्टैंडर्ड तक जा उसमें ज़्यादा करके सेमी अंग्रेजी शुरू किया तो भी चलता है या उसमें किसी को इंग्लिश मीडियम में डालना है तो वो भी डाल सकते हैं लेकिन जब वो उनको इंग्लिश मीडियम में फर्स्ट स्टैंडर्ड में डालना हो तो वहाँ भी मराठी कंपलसरी होनी चाहिए वैसा डिसीजन गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने लिया है कौ फिर फोर्थ के बाद फिफ्थ में हिंदी कंपलसरी मराठी हिंदी अंग्रेजी ऐसा किया तो थोड़ा बहुत आ, कम से कम वो बच्चा दस साल का तो हो जाता है नाइन या दस साल का दस साल के बाद उसके ऊपर वो जिम्मेवारी डाली तो वो अच्छी तरह से संभाल सकता है हो का का पराभूत झाल्यावर नेहमी अशा प्रकारचे प्रश्न चिन्ह उपस्थित केले जातात यश मिळालं की हे मशीन सगळे ईवीएम मशीन बहुत अच्छे बहुत अच्छे पराभूत झाला ईव्हीएम भी बकवास आहे और जो इसकी लिस्ट देती है लिस्ट उसमें भी बहुत लोगों को बढ़ाया ऐसा किया वैसा किया अभी पार्लियामेंट में पार्लियामेंट के चुनाव के वक्त उनके थर्टी वन आए थे और हमारे सॉरी एनडीए के खाली 17 आए थे तब हमने कुछ बातें नहीं की ठीक है हम वापस लोगों के सामने गए हमने आपको लाडली बहना ये नई स्कीम हमने लाई मुफ्त में बिजली फार्मर्स को तीन पाँच साढ़े सात को दी उसके पैसे हम गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र भर देते हैं लेकिन ये अलग अलग योजनाओं लाने के बाद उसको लोगों ने रिस्पांस दिया और हमने जो भी उनको बताना चाहिए था ये क्या हुआ पार्लियामेंट के चुनाव के वक्त फेक नेरेटिव सेट करने में वो बहुत यशस्वी हुए क्या हुआ कि उन्होंने बताया कि ये रिजर्वेशन निकालने वाले शेड्यूल कास्ट को नहीं शेड्यूल ट्राइब को नहीं सभी को ये एक ही लाइन में वो लाना चाहते हैं ऐसा बहुत कुछ कहा और ज़्यादा करके लोगों ने उनके ऊपर विश्वास रखा और दूसरा माइनॉरिटी के बारे में माइनॉरिटी के लोग बोलते थे हमारा फतवा आया हमारा फतवा आया फिर वो भी वहाँ वन साइड उन्होंने चुनाव में पार्लियामेंट के चुनाव के वक्त वोटिंग किया और हमारे जो अभी अपोजिशन वाले थे वो बोल रहे थे कि देखो 31 हमारे आए यानी 31 को छह से ये करना चाहिए यानी 185 तक तो हम आराम से जाएंगे और हमने उसके बारे में ज़्यादा कुछ नहीं सोचा जो भी अपनी कमियां रही है जो भी अपने को फिर वापस वोटर्स का अपनी तरफ ध्यान देने के लिए जो योजनाएं लानी चाहिए थी वो लाने की हमने कोशिश की। बाबा जी दूरानी चबक्चोपाने ने विरोध के लिहाइत इंचोर्टी करता चोक्कशी करा सकेंगे चाह जिला प्रमुखानी सामित ले सकते ऐसे बहुत लोग ऐसा बहुत कुछ कहते हैं उसके बारे में हमारे स्टेट में काम लोक करणे प्रभाग रचनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे त्यामुळे दिवाळीनंतर निवडणुका होतील अशी शक्यता आहे पण विरोधकांचं म्हणणं आहे की नहीं। उर्चा वर्शी सरकारला निवडणुकाच घ्यायच्या नाहीये पुढच्या वर्षी या निवडणुका होण्याची सरकारला ताबडतोब निवडणुका घ्यायच्या काय म्हणणं आहे तुझं <laughs> ते, ते मी त्याला आज बोलवलेलं आहे आज आमची आमदारांची मीटिंग आहे त्यामध्ये मी त्याला विचारणार आहे हे आमच्या पक्षाची अजिबात भूमिका नाही आमची पक्षाची भूमिका सेक्युलर विचारधारेचीच आहे सर्व धर्म समभाव त्याच्यामुळं तो असं का बोलला त्याबद्दलची माहिती मी घेणार आहे त्याच्याशी चर्चा करणार आहे त्याचे काय समज गैरसमज झालेले असतील तर त्याबद्दल ते गैरसमज दूर करण्याचं काम आम्ही करणार आहे शेवटी हा विचार आपण केला पाहिजे ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर ह्या सगळ्या महान व्यक्तींचा महापुरुषांची नावं घेतो त्यावेळेस त्यांची जी विचारधारा आहे त्याच विचारधारेनी आपण पुढं जावं असं आमचं प्रामाणिक मत आहे आणि शिवाजी महाराजांनी पण तुम्ही बघितलं त्यांचं सैन्य दल त्यांचे मावळे त्यांची वेगवेगळी जबाबदारी त्याच्यामध्ये जा सर्व जाती धर्माचे लोक होते हे इतिहासात त्याची नोंद आहे धन्यवाद